नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या युट्यूब चॅनलमध्ये. मागील वर्षी शासनाने जे कापूस तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे तर त्यांना शासनाकडून अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे अर्धा एकरपेक्षा कमी क्षेत्र आहे तर अशा शेतकऱ्यांना सरसकट शासन 1000 रुपये देणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे अर्धा एकरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर अशा शेतकऱ्यांना सरसकट 5000 रुपये देण्यात येणार आहे. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक पेऱ्यामध्ये कापूस तसेच सोयाबीन या पिकांची नोंद केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना या निधीचं वाटप होणार आहे. बरोबर मित्रांनो, हे अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे तर अशा शेतकऱ्यांची यादी सुद्धा निर्गमित करण्यात आलेली आहे. ही यादी आपल्याला तालुका कृषी सहाय्यक यांच्याकडे मिळणार आहे. आपलं या यादीमध्ये नाव आहे की नाही आपल्याला कृषी सहाय्यक यांच्याकडून या यादीमध्ये नाव बघून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपलं जर या यादीमध्ये नाव असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म भरून आपल्याला कृषी सहाय्यक यांच्याकडे द्यायचा आहे. हा फॉर्म दिल्यानंतरच आपल्या खात्यामध्ये जो निधी आहे तर तो वर्ग करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला यावर्षीचा पीक पेरा नोंदवताना अचूक माहिती भरावी लागणार आहे. यामध्ये माहिती भरताना कुठल्याही पद्धतीची चूक होणार नाही याची खात्री आपल्याला घ्यायची आहे. कारण मित्रांनो, पिक पेरा भरताना काही चूक झाली तर जो आपल्याला पीक विमा मिळणार आहे, दुष्काळ अनुदान मिळणार आहे, नैसर्गिक आपत्तीने होणारं नुकसान याचा जो निधी मिळणार आहे तर त्यामध्ये अडचणी निर्माण होणार आहे. त्यामुळे आपल्याला अचूक पद्धतीने आपला पिक पेरा भरायचा आहे. तर मित्रांनो, हा पिक पेरा कसा भरायचा तर याचे आपण बेसिक डिटेल्स जाणून घेणार आहोत. पिक पेरा भरताना आपण भरलेला पीक विमा जेवढ्या क्षेत्रामध्ये आपण भरलेला आहे तर तेवढं क्षेत्र आपल्याला पीक पेऱ्यामध्ये नोंदवायचं आहे. समजा आपण 0.40 आर मध्ये सोयाबीन टाकलेले आहे तर तेवढंच आपल्याला पीक पेऱ्यामध्ये नोंदवायचं आहे. कुठल्याही पद्धतीचं आपल्याला कमी जास्त यामध्ये करायचं नाही. बरोबर मित्रांनो, आपण समजा 0.20 आर मध्ये सोयाबीन टाकलेले आहे तर तेवढं क्षेत्र आपल्याला पीक पेऱ्यामध्ये नोंदवायचं आहे. यामध्ये अफरातफर करायची नाही किंवा चूक करायची नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पीक पेरा नोंदवायचा आहे. जसा आपण पीक विमा भरलेला आहे तशीच माहिती आपल्याला पीक पेऱ्यामध्ये भरायची आहे. जेवढे पिके आपण पीक विम्यामध्ये भरलेले आहे तेवढेच पिके आपल्याला आणि तेवढं क्षेत्र आपल्याला पीक पेऱ्यामध्ये टाकायचं आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.